नमस्कार, Agro Shivar रील्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज शुक्रवार, तारीख आहे सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. अनेक ठिकाणी आजही आवक कमी आहे. पिंपळगाव बसवंतला आवक घटलेली आहे, काही ठिकाणी ती स्थिर आहे. पुण्याचे कांद्याचे बाजारभाव, बंगलोरीची आवक आणि राज्यातली विशेषतः नाशिक जिल्ह्याची आवक कशी येते आपण अगदी थोडक्यात समजून घेऊया आणि त्यानुसार आपले कांद्याचे बाजारभाव आज फार घसरण्याची चिन्ह नाहीत. लासलगावला सातशे नग आलेले आहेत, त्यापैकी ट्रॅक्टर आहेत साधारण चारशे सा सत्याऐंशी किंवा पाचशे. विंचूरला जे आले ते साधारण चारशे सत्तर नग आले, चारशे सत्तर गाड्या आलेल्या आहेत. पिंपळगाव बसवंतला मात्र आवकेत घट होऊन त्या अवघ्या तीनशे पस्तीस गाड्या आल्या, त्यापैकी फक्त एकशे ऐंशी ट्रॅक्टर आहेत. चांदवडला पाचशे पन्नास गाड्या आल्या, त्यापैकी तीनशे पन्नास ट्रॅक्टर आहे. नांदगाव बाजार समितीमध्ये एकशे अठ्ठावन्न गाड्या आलेल्या आहेत. मुंबई बाजार समितीमध्ये एकशे चाळीस गा गाड्या आल्या आहेत. साधारण कालच्या परवाच्या तुलनेत इथे थोडीशी वाढ आहे. तीस हजार चारशे क्विंटल एकूण आवक झालेली आहे. बंगळुरूमध्ये आवक जी घटलेली आहे त्याची घट कायम आहे. एकोणपन्नास हजार कट्टे बंगळुरूमध्ये आहे दोन्ही बाजार समित्यां मिळून. आता पुण्याचे बाजारभाव जाणून घेऊया. पुणे गुलटेकडी मंडीमध्ये आज सकाळी सरासरी ॲव्हरेज कांद्याला दहा ते बारा हजार रुप दहा ते बारा रुपये प्रति किलोचा भाव मिळाला. मोठा कांदा तेरा ते चौदा आणि अपवादात्मक पंधरा रुपये बाजारभाव मिळाला. इथे बाजारभाव स्थिर आहे. आवक जी आहे ती पण स्थिर आहे. एकशे पन्नासपेक्षा थोड्या जास्त गाड्या पुणे गुलटेकडीमध्ये आलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव कसे राहतील या संदर्भात आपण माहिती देणार आहोत. मेंबरशिप जे ज्यांनी घेतली आहे त्यांच्यासाठी पुढच्या आठवड्याचे बाजारभाव आपण उद्या देणार आहोत. जोडून राहा. धन्यवाद.